मी मीरा सतीश शपथ घेते कि मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन मी महाराष्ट्र राज्याची राज्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सातविवेक बुद्धीने पार पाडे आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा मी माधुरी मीरा सतीश मिसाळ ईश्वर साक्ष शपथ घेते कि महाराष्ट्र राज्याची राज्यमंत्री म्हणून माझ्या विचारात्र आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज